सध्या कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे आणि पुणतांबा फाट्यावरती आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात खड्डे आहे. आता काही दिवसांपूर्वी जे या रस्त्याचं काम करणारं जे ठेकेदार आहे त्या ठेकेदाराने सर्व्हिस रोड बनवलं. जवळपास 1-1.5 महिना झालेला आहे सर्व्हिस रोड बनवून, परंतु आता या सर्व्हिस रोडची परिस्थिती आपण जर बघितली तर होत्याचं नव्हतं हा रोड झाला आहे आणि मोठमोठे खड्डे या रस्त्यावरती पडल्याचं चित्र जे आहे तर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. नगर मनमाड महामार्ग जुना आणि सध्याचा नॅशनल हायवे 752 जी आपण जर बघितलं तर सध्या मोठ्या प्रमाणात रहदारी या रस्त्यावरनं आहे. त्या नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. आपल्यासोबत काही प्रवासी नागरिक जे कोपरगावचेच आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. कुठं चालले?
शिर्डी.
काय परिस्थिती रस्त्याची?
अतिशय दुर्दशा झालेली रस्त्याची. आत्ता साधारण महिन्या दीड महिन्यापूर्वी रस्त्याचं काम झालेलं होतं. आता तुम्ही बघा इतके खड्डे झालेले आहे रस्त्याला. गाडी चालवायची म्हणजे खूप मोठी कसरत आहे. तर हे म्हणजे कोण शासन या दुर्दशेकडे लक्ष कधी देणार आणि या नरक यातना जे लोक भोगताय हे कधी संपवणार?
कुठं निघाले होते तुम्ही?
आम्ही शिर्डीला निघालो. हे पुतणी आहे, तिला मुंबईला जायचं, वंदे भारतने सोडायला चाललो आम्ही. पण ते असंच होतं नेहमी.
पोहोचणार का आता? 5 वाजले, वंदे भारत.
एकदा आमची ट्रेन सुद्धा हुकली. या इथं ट्रॅफिक नेहमी जाम होते या दुर्दशेमुळं.
काय झालं पाहिजे?
आता हे व्हायलाच पाहिजे ना लवकर. किती दिवसाचा तो पूल उभा आहे, काय त्याचं नियोजन काय ते कळत नाही. त्याला कधी कनेक्ट करणार आणि कधी हे होणार, लोकांचा त्रास कधी संपणार हेच कळत नाही आम्हाला.
धन्यवाद. हे कोपरगावचे सामाजिक कार्यकर्ते होते राजेश मंटाला, ज्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली की लवकरात लवकर या रस्त्याचं काम झालं पाहिजे, कारण 1-1.5 महिन्यांपूर्वीच या ठिकाणी डांबरीकरण करून जे आहे तर सर्व्हिस रोड तयार करण्यात आला आणि आता हा सर्व्हिस रोड, काही लोकांचं म्हणणं आहे की हा service road out of service झालेला आहे. कोपरगाव शहराचे सामाजिक कार्यकर्ते नितीन पोळ यांनी देखील काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपला पोस्ट केली की हा service road out of service झालेला आहे, कारण या सर्व्हिस रोडचा काही उपयोगच झालेला नाही आहे. जवळपास 1-1.5 महिन्यातच अशी परिस्थिती झालेली आहे. अनेक ठिकाणी हा रस्ता उखडला, अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहे आणि जे जुना रोड होता त्याची देखील काही चांगली परिस्थिती नाही आहे. ठेकेदार या ठिकाणी वेळोवेळी दुरुस्ती करतो, परंतु रहदारी मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळी अवजड वाहतूक या रस्त्यावरनं होत असल्यामुळे या रस्त्याची अशी अवस्था काही दिवसांतच झालेली आहे. संबंधित ठेकेदाराने चांगल्या दर्जाचा हा सर्व्हिस रोड करणं गरजेचं होतं, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक आहे. शिर्डीला येणारे साई भक्त, त्याचबरोबर दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात जाणारे जे हेवी व्हेकल आहे ते याच रस्त्याचा वापर करतात. आपण सध्या या दृश्यांमध्ये बी पाहू शकतो की कशा पद्धतीने मोठमोठी वाहने या रस्त्यावरनं जात असल्यामुळे रस्ता जवळपास 1-1.5 महिन्यातच खराब झालेला आहे आणि काही प्रवासी आहे का? नाशिक जायचंय. अच्छा, रस्त्याची हालत कशी आहे पहिले सांगा दादा.
अरे अरे अरे, काय
फार बापरे, हा म्हणजे काय करतं बीजेपी, काय करतं गव्हर्नमेंट झाले बेकार फार.
मणक्याचे बाई आहे, मला वैताग आलाय.
तुम्हाला समृद्धीवरनं जायचं का खालून जायचं? खालून. इथून राईट करा, ती काळी दिसते ना गाडी, हो तिथून राईट करा, तिथून राईट जायचं तुम्हाला. ओके. हां, रिक्षा चालक आहे तुम्ही, काय परिस्थिती?
घाणेरडी परिस्थिती एकदम. काल एक जण वाचला, ट्रक खाली जाणार होते स्टुडंट आमच्या कॉलेजचाच, तिने ब्रेक मारल्यामुळे वाचला तो. ते कंप्लीट गेले होते, दोघंच गेले होते.
पाऊस झाल्यावर काय परिस्थिती होती?
पाऊस झाल्यावर ना कालच इतकी घाणेरडी परिस्थिती होती एकदम बोगस. आता हे रोड पहा कसं टेकडी आहे, कसं जाणार आहे, कशी काही नाही. अरे गाडी कशी चालवणार?
काही स्थानिक तरुण देखील या ठिकाणी आलेले आहेत. कुठला दादा?
डाऊच.
दाऊसचा. इथं काय
काय ही परिस्थिती बघा ना रोडची, परवा येता काल आम्हाला.
दादा, काय बघता चित्र तुम्ही? अनेक वेळा इथं दिसतात मला.
अनेक वेळा म्हणजे रोज इथे ऍक्सिडेंट चालू आहे, सर्व गोष्टी घडताय. शाळेतील पोरांना, कॉलेजच्या इथं HS कॉलेजचे स्टुडंट आहे त्यांना येण्या जाण्याला, स्थानिक नागरिकांना हे चिखल जातो. काल पाऊस झाला तर अक्षरशः काल एक गाडी सुद्धा पास होत नव्हती इथून आणि लोकांना जाण्यानं सटकल्यामुळे 2-3 मुलं इथं पडली. सगळ्यांचं नुकसान आहे. शासनाने यांनी रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरने लक्ष दिलं पाहिजे. हे लवकरात लवकर या नगर मनमाड हायवेचा इथं सुधार झाला पाहिजे. रोज आता माणसं उचलू उचलू दवाखान्यात नेऊन नेऊन आम्ही तरी वैतागलो इथं.
म्हणजे कुठेही पाहिले नसेल असे खड्डे इथं आपल्याला बघायला मिळाले. आता बुजवले खड्डे ते?
नाही बुजवले, ते माती आणून टाकते, मातीने कुठं खड्डे बुजता का?
परत जशी तशी परिस्थिती.
परत 1-2 तासात पाऊस, थोडा पाऊस आला का आहे तशीच परिस्थिती परत होऊन जाते.
दादा कुठे चालले तुम्ही? कुठे चालले?
फुकट आणला.
रस्ता कसा आहे?
खराब आहे.
रोज ये जा करता का इथून?
नाही, रोज नाही, कधी मध्ये.
कधी मध्ये येता? चांगला आहे ना रस्ता?
काय आता खराब आहे.
खराब आहे. काय झालं पाहिजे?
चांगला झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे. आणि कधी झालं पाहिजे?
लगेच झालं पाहिजे.
हो, लगेच चांगला रस्ता झाला पाहिजे. ही सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे की रस्ता चांगला झाला पाहिजे, लवकरात लवकर हा रस्ता चांगला झाला पाहिजे आणि रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे. सर्व्हिस रोड बनवताना त्या गुणवत्तेचा, त्या दर्जाचा रस्ता या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं होतं, परंतु ठेकेदाराने कोणतीही काळजी सर्व्हिस रोड बनवताना घेतलेली नाही आहे आणि त्यामुळे 1-1.5 महिन्यातच हा रस्ता उखडला आणि नागरिकांना पुन्हा त्रासाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे आता तरी ठेकेदाराला जाग येणार का? येथील जे नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत त्यांना जाग येणार का? आणि या सर्व्हिस रोडची लवकरात लवकर दुरुस्ती होणार का? याकडेच आता सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागलेले आहेत. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.